हॅलो गाईज, एकीच ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आजच आले आहे गावाला, तर म्हटलं छोटासा ब्लॉग बनवूया. तर मी आली होती नदीवरती फेरफटका मारायला. तर माझी काकी वगैरे सगळे, माझी दीदी वगैरे, दादा वगैरे सगळे तिकडे आहेत. तर मी तुम्हाला दाखवेन कंटिन्यू ह्या ब्लॉगमध्ये काय काय होतं ते, तोपर्यंत पुढेपर्यंत बघत राहा. तर चला, तर तिकडे पुढे आतमधल्या साईडला गणपती विसर्जन होतात. आणि मागच्या वेळेस जेव्हा आम्ही गणपती विसर्जनला आलेलो तेव्हा पूर्ण जे दादा ही लोकं उभी आहेत ना तिथे, तिथपर्यंत सगळं पाणी भरलेलं. खूप पाऊस होता मागच्या वेळेस, पण आता इतका नाही आहे. खूप मस्त असं हवा पण सुटली आहे, खूप मस्त वातावरण झालं इथं. तर आम्ही इथे म्हणजे कपडे धुवायला आलेलो तेव्हा टाइमपास म्हणून आम्ही ह्या नदीमध्ये छोटे छोटे असे मासे आहेत, ते मासे खायला खायचे असतात. तर मग आता मी तिथे तुम्हाला दाखवते, मी मा मासे पकडलेत मी. मी म्हणजे मी, दिव्या दिदी, दिया दिदी वगैरे वगैरे सर्वजण. तर मी तुम्हाला आता दाखवते. आम्ही जास्त मासे नाही पकडलेत, थोडेच मासे पकडलेत, पण तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, इथे मासे आहेत, दाखव. एवढेसे मासे भेटलेत आम्हाला, किती असतील काय माहीत नाही, पण भेटलेत. हा बघा आजूबाजूचा हिरवागार परिसर. हे बघा, नदीला पण फुल पाणी आहे. हे बघा. तर आता आपण जाऊया पुढे, बघूया काय आहे का.
पाय
तर इथे पूर्ण असं हिरवे हिरवं गार झालं आहे. हे बघा, तुम्ही बघतच असाल. आणि पाण्याला स्पीड पण आहे, पाणी पण जोरात आहे आणि खोल आहे खूप पाणी. इथे जरी कमी दिसत असेल तरी या साईडला तिथे तिथे आतमध्ये आतमध्ये खूप खोल आहे पाणी, आणि इथे ह्या साईडला पण. तर हे बघा, आम्ही आता खेकडे पकडणार आहोत. तर त्याच्यासाठी हे असं तयार केलं आहे दादानी. आम्ही हे लावणार आहोत या नदीमध्ये, या नदीमध्ये आम्ही लावणार आहोत हे. तर बघूया कसं लावतो आणि किती खेकडी येतात ते पण बघूया आपण. हे दादांना बांधतोय असं आता.
हे भरून टाकायचं.
हे घुसत नाही त्यात.
हलू जरा.
आज घडघड नाही झालं.
कुठं गडगडतोय?
मग दुपारी झोपलं सो किती घडघड होता दीदी नाही आणि काय
मग एक काठी तोड का हिची?
कशाला ती लेपले लपल.
काठी हातात नाही आता. नाही, त्या दिंड्याची का पाणी किती आहे असं बघायला लागेल.
इथे दीदी पण बांधते सेम तसंच.
दीदी ते फरसाण वगैरे ठेवला आहे.
हम्म. बघा त्या पिशवीत आहे बघ. त्याच्या लावा.
हे बघा आपलं हे तयार झालेलं आहे.
बघू लावून
लावून ठेव. उद्या लाव.
एकूण पाच आहेत. हा एक, इथे दोन आणि इथे
जात नाही दादा त्यात.
दे जरा मग.
दोन आहेत. हे
हम्म?
ओले आहेत हात. टी शर्ट आहे ना दादा.
हे बघा एकूण पाच आहेत. तर या पाच ह्याच्यामध्ये किती खेकडे येतात बघूया. तर आता पन्ना दीदी परत एकदा मासे मासे पकडण्यासाठी वाटी वाटी घेतली तिने. दाखव ग. आणि या वाटीमध्ये रवा आहे आणि आतमध्ये फरसाणसुद्धा टाकलं आहे तिने. तर ती आता जाते पाण्यामध्ये लावायला. ती बघा ती त्या कोपऱ्यामध्ये गेले लावायला, दिसतच असेल तुम्हाला. तर या वाटीमध्ये पण मासे येतात की नाही ते बघूया आपण, आणि किती आले तर किती येतात ते पण बघूया. तर ती आता येत आहे, येते. तुला काय वाटतं ह्या वाटीमध्ये येतील की नाही मासे?
बघूया आले तर आपलं नशीब.
तर आता आम्ही जात आहोत हे गडदे लावायला आहे. कोकणामध्ये ह्यांना गडदे बोलतात. तर दादा पुढे आणि अथर्व आणि मी पाठी आहे. पाऊस येईल म्हणून अथर्वाने दोन छत्र्या घेतल्या आहेत आणि काठी पण घेतली आहे आणि मी पण एक छत्री घेतली आहे. तर चला दादा गडदे कसे लावतो ते बघूया आपण. आणि इथे मस्तपैकी अशी हवा सुटली आहे गार गार. तर चला आता आपण जाऊया. तर हा रस्ता कोंब्याकडे जातो, त्याच रस्त्याने आम्ही जात आहोत. म्हणजे तिथे ना भरपूर न मोठी नदी आहे, खोल आहे, मग तिथे खेकडी जास्त उतरतात पावसामुळे, तर म्हणून आम्ही तिथेच जातोय.
तर ही बघा किती सुंदर सुंदर फुलं आहेत. तुम्हाला जर का या फुलांचं नाव माहिती असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. हे बघा कसं हिरवं हिरवं गवत आहे पूर्ण. तर इकडे एक ह्या साईडला एक वाट जाते आणि ह्या साईडला एक वाट जाते. तर आम्ही या वाटेने जात आहोत आता. आणि तीन चार मिनटावरच आपली नदी येत आहे. तुम्हाला बघायला भेटेल केवढं पाणी आहे आणि कुठे आहे ती नदी. तर आता अस्मिता दीदी वगैरे सगळे येत आहेत म्हणून आम्ही इथे थांबलो आहे. दादा आहे इथे पुढे, आम्ही इथे थांबलो आहे, अथर्व आणि मी. आणि ती बघा दिव्या दीदी आणि अस्मिता दीदी आलेत, बघू शकता तुम्ही. तर ते बघा तिकडे दोघेजणी येत आहेत. ठीक आहे, तुम्ही या, आम्ही होतो पुढं. तर दादा तो बघा तिकडे, दादा गेला पुढे. आता आपण त्याच्या पाटणा पाटणा जाऊया. पूर्ण आजूबाजूला जंगल जंगल आहे पूर्ण, हिरवं हिरवं, चिखल पण आहे मधी मधी. तर चला,
बंद कर आधी मोबाईल बंद कर. आणि
तर हे बघा तिथे पुढे शेत आहेत. तर चला आता आपण जाऊया. ते पाणी जास्त असल्यामुळे माशांसाठी ते कोकणामध्ये बांधण धरले असं बोलतात. म्हणजे हे वरचं आहे ना त्याच्यामध्ये मासे येऊन अडकतात, कारण इकडनं वरतून फक्त पाणी येतं आणि इथे खाली पाणी जाते. हे बघू शकता. तर चला आता आपण जाऊया. तर तिकडे जरा काटे वगैरे सगळं होतं म्हणून आम्ही इकडनं शॉर्टकटने आलो. इथे जास्त काही नाही, इथे गवत गवत आहे फक्त. तर इकडे पाणी बघू शकता केवढं आहे. तर दादा वगैरे हे खालच्या इकडनं रस्त्याने गेलेत, आम्ही इथून वरतून जातोय कारण की खाली खूप झाडं वगैरे आहेत. आणि इथे फक्त गवत आहे हे बघा. म्हणून दादा बोलला की तुम्ही वरनं या, खालून नका येऊ, कारण खालून गवत वगैरे पण होतं म्हणून आम्ही वरनंच येतो आता.
गवत पण आता कशी झालं तर पाऊस खूप पडला नाही, त्यामुळे रानात गवत पण आलं.
हम्म. तर आता बारीक बारीक पाऊस पण यायला चालू झाला आहे, म्हणून आम्ही जरा फास्ट चालतोय. कारण की छत्री आम्ही अथर्वकडे दिलेत, आमच्याकडे एकही छत्री नाही आहे, फक्त इथे पना दिदीकडे आहे तेवढीच. मग एका छत्रीमध्ये आम्ही तिघी तिघी कसं जाणार, म्हणून बाकी सगळ्या छत्र्या त्या अथर्वाकडेच आहेत, दोन्ही तीन का चार आणलेल्या. तर मी जात आहे अस्मिता दिदीच्या छत्रीत. तर चला. मग अशी पाऊस खूप मोठा आलेला म्हणून आम्ही जरा थांबवलेलं, मी व्हिडिओ थांबवलेली, पण आता थोडासा कमी झाला, जास्त नाही आहे पाणी, पाऊस, सॉरी पाऊस म्हणून. तर आता आम्ही इथे पोचलो आहे आणि इथे पण बघा केवढं पाणी आहे. हे बघा, इथे छोटंसं डबकं पण आहे. तर आता आम्ही परत जात आहोत. अथर्व आम्हाला इथे पुढे भेटलेला म्हणून त्यांनी दिव्या दिदीची छत्री पण दिली, बघू शकता. आणि एक छत्री फक्त त्यांच्याकडे आणि दोन छत्र्या आता आमच्याकडे. तर चला जाऊया.
मोबाईल दिसतोय माझा.
तर आम्ही एका छत्रीतनं दोघी जात आहे आणि अस्मिता दिदी चालली एकटी. तर चला. ते पाण्याचा फोर्स बघू शकता किती मोठा आहे. हे बघा, खूप मोठा पा आहे इथे पाणी, पाणी पूर्ण झालंय. आवाज पण बघा तुम्हाला येतच असेल. तर चला, ह्या पाण्याचा किती खळखळाट असा आवाज येतोय. तिथे पण असं बांधण घालून ठेवलंय आणि दादाने इथे ठेवून गेला एवढं. तर आता आम्ही इथपर्यंत आलोय आणि अथर्व दिसलाय आम्हाला आणि दादा तिकडे पुढे गेलाय. पुढे खूप खोल पाणी आहे म्हणून तो बोलला की तुम्ही इथे थांबा, मी जाऊन येतो, लावून येतो. तर हे बघा पाणी किती खळखळ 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 आवाज येतोय. तिथे वरती पण खूप आहे. हे बघा, तर तिकडे तुम्हाला दिसत असेल दादा गडदे लावतोय. हा बघा, तर तुम्हाला दिसत असेल तो बघा तिकडे दादा गडदे लावतोय. तर इथेच आहे पाणी थोडंसं आहे,
कसे लावतोय ते बघा आता ते टेक्निक.
कशा टेक्निकने लावतोय आता तुम्ही ते बघा. तर आता दादा तिकडे गडदा लावतोय, तिकडे गडदा ठेवलाय आणि जागा शोधतोय कुठे येऊ शकतात खेकडी बेळ वगैरे दगडी वगैरे शोधतोय लावण्यासाठी तिथे.
तिथे.
तर तुम्ही बघत राहा तो कसा लावतोय ते.
तो जातोय आता गडदे घ्यायला. इथे पाणी एवढं नाहीये, थोडंसं आहे. तर तिथे एवढं साईडला कॉर्नरला नाही एवढं पाणी, पण इथे मध्ये खूप आहे. तो बघा दादा आता लावतोय. हा बघा, तो दगडी ते निघून नको जायला म्हणून आता तो दगडीने पूर्ण हे करतोय. तर हा बघा, अजून ही दोन लावायची बाकी आहेत. तर दादाने आता पूर्ण लावले, तुम्हाला दिसत असेल ते बघा दगडी. हे बघा त्या साईडला दगडीने त्यांनी पूर्ण लावून घेतले, जेणेकरून ते पाण्याच्या
प्रवाहाने वाहू जाऊ नये म्हणून, पाण्याच्या प्रवाहाने वाहून जाऊ नये म्हणून.
पाण्याच्या प्रवाहाने वाहून जाऊ नये म्हणून. तर दादा तिकडे लावले त्याने गडदा, तुम्ही बघू शकता. आणि दादा आता इकडनं येतोय पुढे. तर दादा आता अजून एक लावायचे आहेत, अजून हे दोन गडदे बाकी आहेत म्हणून दगडे एक साईडला करून ठेवतोय. गडदा द्यायचा त्याला. तर एक गडदा आता देते तो मी तिकडे दाखवलं ना, तिकडे आता तो लावतोय. तर अस्मिता दीदी आता देते त्याला गडदे. खूप खोल पाणी आहे म्हणून काठीने देतोय.
अरे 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 अरे.
टाक डाय टाक.
बड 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 बड.
पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळे तुम्ही मगाशी बघितलं असेल, दादा काठीने तो गडदा घेत होता पण त्याचा बॅलन्स नाही राहिला आणि तो गडदा हातातनं सुटला. <laughs> धावत धावत गेला पुढं. हा बघा गडदा आणला ना त्याने.
काय झाला का?
तो आता परत त्याच जागेवरती जातोय गडदा लावायला. तर आता परत त्याच जागेवरती दादा लावतोय गडदा. तर आता दादा तिथे लागतोय.
जड असतात ना आणि बॅलन्स होत नाही.
पाणी बघ ना किती फास्ट येतोय तिथं
अरे त्याने त्याने काठीमध्ये ना थोडासा अडकवलेला आहे. तर दादा आता तिकडे लावतोय, हे बघा.
दादा खाली
खाली कुठे खड्डा वगैरे आपले
दादा खाली बांधत जाऊन घेऊन आला होता.
म्हणजे पुढे पण बांधले ना.
असं ना कोंबडी
तर इथं पाण्याचा फ्लो पण बघू शकता किती आहे.
म्हणजे ते ह्याचं दाखव काय ते बांधण्याचं पाणी बघ कसं धबधब्यासारखं येतं.
बांधण्याचा पाणी बघू शकता तुम्ही कसा धबधबा असतो जसा आपल्या डोंगरावरती वगैरे तसा आहे. तर दादा आता इथून येतोय, हा बघा.
लागला वाटतं. त्याची रशी तुटली वाटतं. दादा होय.
तर आता परत बारीक बारीक पाऊस यायला सुरुवात झाली आहे. हे बघा बारीक बारीक येतोय.
नाही बाबा दोन.
दादा आणि अथर्व पुढे आहे. मी, अस्मिता दीदी, दिव्या दीदी आम्ही तिघी जणी पाठी आहोत. तर मी मग अशी जाते वेळी दिव्या दीदीच्या छत्रीत होते, दिव्या दीदी पाठी आहे म्हणून मी आता अस्मिता दीदीच्या छत्रीत आहे. तर आता आमचे गडदे लावून झालेत आणि आता आम्ही जात आहोत घरी. आणि पाऊस बघा, पाऊस आला आता. आणि ही आहे आमची विहीर. विहिरीच्या बाजूला पण पूर्ण हिरवा पसरलाय. तर आता आम्ही जात आहोत. दादा वगैरे सगळे पुढे आहेत, दिव्या दीदी आणि मी फक्त पाठी आहे. तर आता मी उद्या सकाळी येणार आहोत हे गडदे काढायला. मी तुम्हाला दाखवेनच किती खेकडी आले आहेत. तोपर्यंत बाय.